काय माहित माझ्या जंगलाला पाहिला का म्हटलं कुठे गेला का काय म्हटलं तो पोरग राहतो ना घरात नाही.
नाही हो, नाही नाही दिसलं नाही, इकडे नाही गेलं पळायला. गेलाच ना तिकडे शाळेकडे गेला ना का? हा, आज शनिवार आहे म्हणून पळायला वाटतं तिकडे तिकडे ते.
हो ना माय, सकाळी थंडीच्या न उठलं काही नाही. अरे मग तो जाय शाळा जाय शाळा म्हटलं, सात वाजले ते उठायचा काही पत्ता नाही. उठलं कुठे गेलं काय कुठे? हा शाळेत नाही गेला असं मला माहित आहे ना. लय बदमाश पोरगा ते, नाही सकाळी शाळेत जात नाही ते. काय मी कुठे फिरवायला तर थांब थांब मला ये मग घर सांग तुला मग.
अहो म्हटलं तू घरी थांबत नाही हो, हा घरी दिसत पण नाही म्हटलं. हा आज कामाला गेली वाटतं तू, आहे ना?
काय तो बाई, टाइमच नाही भेटत घरी आले. हा काय करत बस म्हटलं, स्वयंपाक करा, घरी आला लेकराले पा, हे करा ते करा, वारात जा कामाला जा, ते करा, अजून स्वयंपाक ते करा हे करा, कपडे लत्ते धुवा, का घर कर साफसफाई करा. हा एकटीच्या काय काय होईल म्हटलं, नाही फिरायला टाइमच नाही भेटत. आज सुट्टी मागितली होती म्हणून.
हो बाई ते तर आहे, लेकरं पाकरं झालं सगळं करावं लागते, घरातलं काय बाहेरचं काय, दोन्ही बाईच्या हातावर राहतात, करावं लागते घरदार चालवणं बराबर.
हो बाई, काय करा आता? हा काय करा म्हटलं, तेच तर राहते लेकरं पाकायला. तुला काही लेकरं पाकडं नाही अजून? हा झाल्या मध्येच पडते मग कसं आहे तर. हा ते आपण काय तेच पाहिजे ना, हागलं मुतलं एक करून टाकते. हा हागलं आई बा मुतलं बाबा बा तसं करत राही पाहिजे ना तू हात.
हो ना बाई, काय करा आता, जाऊ दे. इतकं लवकर ठेवायचा विचार नाही आपला, नंतर ठेवीन आम्ही लेकराचा विचार. जाऊ दे आता, आहे ना आम्हाला एक पोरगी पहिले, तिचं पाहिलं नाही का म्या? तिचं लय रगाड नाही ते आई बाबा हिरण तसं केलं, आता ते सगळं शिकवलं बाबा म्या. त्या दिवशी सांगितले सांगत जा मले, सगळं सांगितलं समजायला बरोबर ऐकते. आणि झोपले होते घरात ती.
हो बाई बरं आहे ते. आप्पा आहे काय बाय पोरगी पोरग पोरगी काय करते बाप्पा, लयच गेलं पप्पाच्या लाडाच्यातलं ते.
हो बाई ते तर आहे, लाडा लाडा जास्त पोरगं लय रोगशे चढते म्हटलं, पोरगी असो पोरगं असो लय लाडले पाहिजे आपल्या, बस टायमापुरता लाड, मग आपण मारतो बाप्पा. हा आपण लाड लाड करतो करतो मग ज्या ऐकलं तर मारं खातात ते. मग थोडाफार रोब टाकाच लागते ना बा लेकरावर, तर लेकरं लय होतात ना मग होऊन तो करतात ना मग माया बापाले डोक्यावरचं केस समजत जातं म्हटलं म्हणून.
हो ते बरोबर आहे. हो बरोबर आहे बरोबर आहे. काय मग भाजी भाजी केली वाटते आज, वास चांगला आहे ना?
कायच हो केली बाई डाळ भाजी, काय करू? हं, काय करू म्हटलं, डाळ भाजी केली.
हो का हो, मला दुसरं काही बोलू नका, वास चांगला आला होता.
नाही नाही नाही.
चला मग येतो. मी दिसली म्हणे, मी आलं काय झालं म्हणून उभी राहिली मी येऊन. बरोबर येतो म्हटलं. काय काय करा आता बरोबर, काय दुसरं कोणतं काम करायला लागेल म्हणणार.
गेली तर बसलीच आहे, कामं नाही करत घरातले, इकडे ते गुरु पार्टच मारते. त्याच्या काम करायला ना घरी गेला ते कशात माहित नाही का तुला बा घरची नवरा.
हो बरोबर आहे बाप्पा, जाय जाय जाय.
हो ना माय, जाऊ दे चला सगळ्याच्या घरचे बा घरचा आता बरं ठीक बुरा हे बरा झाला, थोडासा सुधारला. तर दारू काय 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 आमच्या घरातले रगा रगा राहतं धिंगाणा धिंगाणा, कधी पाहिलं तर भांडण भुंडणं चाललं जाते. आता आमचे सुधारले बाप्पा, आता आमच्या घरात भांडणं गिंडणं नाही होत, सगळं हसी खुशी सुख शांतीत राहता बाप्पा, देवाला असं ठेवा.
हो हो, ते आशीर्वाद आहे देवाचा, सगळ्या सुखशांतीत ठेवत्या घरात, ती टेन्शन नको घेऊ. चला मग बाया येतो. हा पोरगी उठली आवाज मध्ये पोरीचा उंडळाचा. हा तिले पाहतो काय झालं तर. बरं बरं येतो म्हटलं, मग येईन टाईम भेटला तर. बसू ना काही टाईम घेऊन भेटला तर. हा तसे तर घरी जातो आपण बसलेले, बसू गोष्टी गिष्टी करूया त्यावर बसू.
हो बरं बरं चालते ना, चालते चालते.
हो बाई बरं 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 येतो मग, येतो येतो. बसू ना आपल्या या निवांत झाडाखाली, कोणी राहत नाही संध्याकाळच्या वेळेस पाच गिच तिथं बसू.
हो बरोबर मी येत ना, सांग ना कधी येत होतं. तिथे चार वाजता मस्त बापा म्हटलं, ऊन तार एवढं नसते काही नसते, मस्त पैकी वातावरण गितावरण राहते.
हो तसंच करा येईल मग.
अरे बाबू म्हटलं आला का म्हटलं सुनीचा फोन?
नाही नाही, मला काही आता नाही आला फोन. काल बोलली ना तू, त्यापासून काही फोन गिन आला नाही म्हटलं मले. काय बोलली बाप्पा तू अशी?
हा आलाच मावर म्हणे माहितच होतं ना, बोलली नाही काही नाही. हा आलाच मावर आला आहे ना. म्हटलं काय म्हटलं ये ना म्हटलं बाई आता घरी लय दिवस झालं बोल राहिलं तर ती. हा अं, म्हटलं आलं ते राहिलं आई त्याच म्हटलं असं काही. अरे तुला दिसतं का म्हटलं मी काही बोलत राहील तिले? हा
नाही नाही, असं काही नाही म्हटलं मी. असं म्हटलं काय काही बोलली का तू? त्या फोन गिन काही आला नाही मुले.
हो बोलली होती ना मी, आता तुला वाटतेच की काही बोलली असणार. आता काही बोलली असेल, खरं सांग खोटं सांग का काही बोलली होतं म्हणून ना? काय बापा कसे आले बाप्पा तुम्ही, कशी बाय बाय बाप्पा तू बाय बाय होऊन गेला बाप्पा सगळं.
नाही बाई, असं काही आहे नाही. ती लावीन फोन मला वाटते हो म्हटलं पण तुला तिला येतो म्हणून.
काय सर बाप्पा, हो रे आहे शब्द नो नाही आले नाही शब्द तिच्या तोंडातून. हा ते म्हणे बरं बरं पाहतो पाहतो न बरं बरं ठेवतो म्हटलं आहे म्हणे. अं, पाणी भरायला असं तर कसं कसं म्हणले बाप्पा ते समजे नाही काय म्हणते तिथं. तर पाहिजे बाप्पा तू जाऊ तुझ्या घरी सा- सासऱ्याच्या घरी बाप्पा तुला पण जो काय रा- राहिले ना झालं गलती नसेल तसं काही बोल दोन शब्द तर नेऊन जाते घेऊन घरी. मग पाहतो मी कसं काय बोल चाल सगळं कसं काय वागायचं तर.
हो ना, बरं बरं, उद्या जाऊन पाहिन मग मी. का हो आई, पिल्या कुठे गेला म्हटला? पिल्या दिसू म्हटलं, कुठे गेला?
कुठे जाईल रे बाप्पा, गाड्या खेळू राहिला ते गाड्यासोबत, गाड्या आहे ना गाड्यासोबत खेळू राहिले ते. खेळू दे खेळू दे, तो बघ पटपट काम होऊन जाते. अरे ते सुनबाई पण त्यामुळे करायला सगळं हा? तीन कधी काय कधी.
बरं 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 बरं, मी काम करतो मायाला मग हा.
कर बाप्पा काम ते वाढवतो मी काय तुला बनवले काम नको करू म्हणून कर. उद्या पण यायला जाऊ म्हटलं सुन सासऱ्याच्या घरी आल्या सुनबाईला घेऊन येजो.
बरं बरं, सुट्टी मागेन मग संध्याकाळी तिला घ्यायले.
बरं बरं तसं करतो मग.
का म्हटलं टीव्ही लावून नाही म्हटलं मले नाटक लागलंच ना ना दहा वाजले म्हटलं, दहा वाजता नाटक लागलं असेल सकाळी. हा लाव म्हटलं मले पोरीनं.
थांब बाई, आता सध्या टीव्ही रिमोट पकडला लागत नाही. थांब थोडंसं मला पाहू दे, मग तू काय ते आलं नाटक गिटक काय आहे तर मी तुला काहीच नाही म्हणत. अर्धा घंटा पाहिजे मग डबल बाबाची रिमोट देऊन देतो मला.
कशी असो तू? हा तुला तर काय म्हटलं दोन मिनिटासाठी ते म्हणतो म्हटलं नाटक चालू लागलं ना मला सासून तुला का बाई त्या घरी जशी बरं माहित पडेल तुला. लाव नाटकलं बसा ना आता गोपीचे गोपीले रे मारते काय करते पोरी मले का सापडते हातात नाही तर राशी पोरी पण नाटकते.
काय हो ते गोपी गोपी करताय तू?
तुला का माहीत हा रोज रोज थोडी लागतं नाटक ते शनिवार रविवार नसते. हा तुला दिवसभर तर टीव्ही हातात राहते आल्या.
जाय बरं आहे डॉक्टर खूप म्हटलं तो नंतर पाय नाटक बरं मला पाहून नाटक माया मग मी तू पाच बसो तू दिवसभर पाय बी काहीच नाही म्हणत, मी झोपतो तशी मग दुपारच्या टायमी. हा तू पाच बसो म्हटलं मला पण आता पोरे.
कशी हसू तू? हा म्हटलं तुला अर्धा घंटा नाटक पोरे मग मले मग पाच बसणार टीव्ही थोडी मना केली मी पोर नको म्हणून. दिवस सकाळपासून रात्र सात वाजतापासून गाणे तर कल गल कलय कलय तर झोपेपर्यंत दहा अकरा वाजेपर्यंत असंच टीव्ही पाहिजे एवढं. हा कधी पाहिजे मला टीव्ही? हा एवढं नाटक पोरे म्हटलं मला मग पाय.
आई जाय बरं तिकडे म्हटलं डॉक्टर खो खो नको म्हटलं बाबाला सांगितलं होती आलं तू टीव्ही बोलत नाही म्हणून मला.
बापा बापाची धमकी दिली होती याला. हा भेटले मी त्या बाबाला जा काय करतो कर. हा बाबाची धमकी देऊ राहिली मला भेटतो मी बाबाले. हा त्या बाबाला का खरेदी करून का मास्त आणले मी जास्त आणली ते मायातले कबा पॅकेटने पैसे ते जास्त आणली टीव्ही. ओ लय चालली मोठी बापाची धमकी द्यायला जाऊ दे सोड.
हो बरं बरं बापा पाहिजे टीव्ही त्या बनाना पण भले थोडंसं नाटक पोह दे गाणं एखादं लागलं चांगलं गाणं आहे मग तू पाहत बस. हा अजून टाइम आहे ना सहा वाजले दहा वाजले पण सहा वाजता पाहत नाटक तो तू.
हो हो बरोबर आहे. अर्धा घंटा नाटक राहते ते साडे दहा वाजता तो मला दहा दोन दिवशी काय पाहू हा? काय पाहू म्हटलं बातम्या घेतल्या पाहू का म्हटलं मी मग.
बरं बापा तू पाहते बनाना मग नंतर पाहतो. बरं ठीक आहे झालं माझं तसं नाटक गाणं संपलं हे तू घे टीव्ही ते बस पाय टीव्ही टीव्ही आता बारा बसाले काय पाहू बापा तू टीव्ही मागं लागलं तर काही सर तू भांडत आहे तू कधी पाहत बस टीव्ही कधी सुखाने टीव्ही काही पोर येत नाही बाबाला सांगतो टीव्ही आलं पिता टीव्ही बाबाला घरी.
जाय ना बिचारी भेटते ना बाबाले जा सांगते बाबाला बरं टीव्ही दिले बरं रिमोट दिले बरं असं कसं काय सांगून दे.
थांब थांब बाबा लिहू दे घरी सांगतोस मी खरंच त्याला रिमोट देत नाही म्हणते पोह देत नाही काही नाही. हा दिवसभर टीव्ही पाशी बसते पण ताई आणि मला म्हणते म्हणते काय पोहू नको आता पाय नंतर पाय.
बरं बरं जाय तर सांगतो बाई आता मला पोरं टीव्ही शांत तरी जा नाटक लागलं बाल पाय एक भाग लागला आपण पाय सरक बरं सरक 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 लवकर.
हम्म, पाय बघ मी काय करू आता. बरं बरं पाय पाय.